किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा रारा. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे पहिले शिल्पकार होते, तसेच राज्यघटनेचे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. ते त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहानपासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचाराचे होते. शालेय शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य, दीन, दलित समाजांचा उद्धार करण्याचे ठरवले. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटी सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. एकच जन्म, एकच जन्म, अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेब बा बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही.